जिल्हा मध्यवर्ती बँक चंद्रपूर या 15 ते 17च्या दरम्यान जी परीक्षा होणार होती ती परीक्षा पुढे ढकललेली आहे. आता पुढे कशामुळे ढकललेली आहे, याचं कारण काय आहे, याचे सर्व डिटेल आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता नेमकी काय कारण आहे, कशामध्ये का म्हणजे कशा पद्धतीने म्हणजे एक्झाम पुढे ढकललेली आहे, याचं कारण काय आहे आणि याचं सर्व डिटेल आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. Shivaji Classes Agriculture, मी शिवाजी सारंग तुमचं या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आता याच्यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 15 ते 17 ही तारीख ठरवली होती. या तारखेमध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विधानसभेचे जे आचारसंहिता जी लागलेली आहे, आचारसंहितेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात इलेक्शनचे आहे, त्याच्यामध्ये आचारसंहितेच्या एक कोल बघताय किंवा राज्यामध्ये विधानसभेचे निवडणूक आयोगाने याच्यासाठी एक एक हे केलेलं आहे की बाबा तुम्ही आचारसंहितेमध्ये कुठल्याही प्रकारची तुम्ही ऑनलाईन वगैरे टेस्ट घेऊ शकत नाहीत. या कारणास्तव तुमची तारीख ही पुढे ढकललेली आहे. म्हणजे 15 ते 17 दरम्यान जी परीक्षा होणार होती, शिपाई आणि लिपिक या पदाची जी परीक्षा होणार होती ती पुढे ढकलली आहे. आता याची तारीख पुढे ढकलली आहे. आता याची एक्झाम कधी होणार आहे? तुम्हाला 23 तारखेच्या नंतर म्हणजे 25 तारखेला तुम्हाला नोटिफिकेशन येईल की बाबा नंतर परीक्षा कधी होईल. आता 25 तारखेच्या 25 ते 30 या दरम्यानमध्ये तुमची तारीखेची डिक्लेअर केल्या जाईल आणि पुढे म्हणजे याचे म्हणजे पुढे नोटिफिकेशन येईल की बाबा तुम्हाला नेमकी परीक्षा कधी होणार आहे आणि काय आहे. आता आचारसंहितेमुळे ही परीक्षा पुढे ढकललेली आहे. आता अनेक विद्यार्थ्यांना समस्या निर्माण झालेली असेल, बाबा एक आचारसंहिता होती तर मग तारीख का डिक्लेअर केली, का केली, कशा पद्धतीने. पण काही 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 अडचणी असतील किंवा काही हे असतील तर याची पुढे तुम्हाला जर पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला जर तारीख जर डिक्लेअर झाली तर तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तारीख कधी आहे, कधी परीक्षा होणार आहे, कधी आणि याचं सर्व डिटेल तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करणार आहोत. आता याचं जे एक्झामचं पॅटर्न आहे तर याचं एक्झाम कशा पद्धतीने होणार, याची एक्झाम ही होणार आहे तुमची ऑनलाईन पद्धतीने याची एक्झाम होणार आहे. आता याच्या जी या परीक्षेचं जे माध्यम आहे मराठी आणि इंग्लिश या दोन भाषेमध्ये याचं परीक्षेचं म्हणजे तुम्हाला पेपर येणार आहे. म्हणजे इंग्लिश पण येणार आहे आणि तुम्हाला म्हणजे इंग्लिशचा प्रश्न येईल, त्याच्या खालीच तुम्हाला मराठी प्रश्न येईल. म्हणजे दोन भाषेमध्ये तुमचं एक एक त्याचं भाषांतर येणार आहे. तुम्हाला मराठी आणि इंग्लिश याचं दोन माध्यमातून याचं परीक्षेचं माध्यम येणार आहे. आता याच्यासाठी जे सिलेबस आहे, कोणकोणत्या माध्यमातून तुम्हाला प्रश्न येणार आहे, याची एक्झाम जे होणार आहे तुम्हाला 90 मार्काची एक्झाम होणार आहे आणि याचा टायमिंग जे दिलेलं आहे तुम्हाला 90 मार्कासाठी जे एक्झाम जे टाइम दिलेला आहे तुम्हाला 120 मिनिटं तुम्हाला दिलेले आहेत. म्हणजे 120 मिनिटांमध्ये तुम्हाला 90 प्रश्न तुम्हाला हे केलेलं आहे. तुम्हाला आनंदाची एक बातमी म्हणजे तुम्हाला हा याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा इंग्लिशचा सब्जेक्ट तुम्हाला येणार नाही. तुम्हाला मराठी व्याकरण येईल, तुम्हाला कॅम्प्युटर बेसवर जे काही प्रश्न असतील ते येतील, जे कृषी आधारित जे ग्रामीण भागामध्ये जे कृषी विभागातले जे काही प्रश्न येतील, जे सहकारी विभाग असतील, जे सहकारी विभागामध्ये जे स्थापना कधी झाली, काय झाली आणि जे सहकारी विभागामधले जे काही ग्रामीण बँक असतील, असे सर्व सहकारी जे काही प्रायव्हेट बँका जे असतील सहकारी विभागातले, याच्या माध्यमातून तुम्हाला प्रश्न येण्यास सुरुवात होईल. तुम्हाला जनरल नॉलेज येईल, जेके येईल, जेके मध्ये तुम्हाला काही करंट अफेअरचे येतील, काही तुम्हाला मागचे प्रश्न येतील, याचे सर्व तुम्हाला याचं सिलेबस तुम्हाला कव्हर करायचा आहे. आणि या माध्यमातून तुम्हाला परीक्षेची तुम्हाला जास्त दिवस तुम्हाला राहिली नाही, तुम्हाला लवकरात लवकर तुमची डेट तुम्हाला इलेक्शन संपल्याच्या 25 तारखेला तुम्हाला नोटिफिकेशन येईल किंवा तुम्हाला नोटिफिकेशन आल्याला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी पुढील व्हिडिओ बनवून तुम्हाला टाकेल. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुम्ही लाईक आणि शेअर करा आणि लाईक आणि शेअर केल्याच्या नंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल की हा मी व्हिडिओ बनवल्याच्या नंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल की तुम्हाला हा व्हिडिओ कशाच्या माध्यमातून आला आहे आणि तुमच्या नोटिफिकेशन आल्याच्या नंतर तुम्ही ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला कळून जाईल की तुम्हाला हा व्हिडिओ कशा पद्धतीने बनवलेला आहे. आणि तुम्ही लाईक आणि शेअर करा. हा व्हिडिओ तुम्ही ज्या विद्यार्थ्याने हा जिल्हा मध्यवर्ती बँक चंद्रपूरच्या व्याजा शाखेचा फॉर्म भरलेला आहे, त्यांनी हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि हा पुढे तुम्हाला 25 तारखेच्या नंतर तुम्हाला.